प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चार डिसेंबरच्या भागामध्ये सगळी यादी सुरू असते. साखरपुड्याला कुणाला बोलवायचं, लग्नाला कुणाला बोलवायचं, कुणाला साड्या घ्यायच्या, ही सगळी धावपळ कोळी कुटुंबाची चालू असते. स्वाती या सगळ्यामध्ये याद्या बनवत असते. शेवंताची साडी, अनुजा केणीची साडी असं म्हणत अनेक साड्या आता घेतल्या जातात. आणि या साड्या घेत असताना इकडे आता इंदिरा म्हणायला लागते, अगं त्या सु सुगंध आहे ना, तिच्या बहिणीसलं साडी. यावरती इकडे आता स्वाती म्हणते, मम्मी अगं साखरपुड्याला कोण इतक्या साड्या घेतं? यावरती आता इंदिरा सांगायला लागते, मी खूप आनंदी आहे की नाही, त्यामुळे मी सगळ्यांना साखरपुड्याला सुद्धा आता साड्या घेणार आहे. आणि एक काम करूया का आपण, साखरपुड्याच्या साड्या घेत असताना आपण लग्नाची सगळी खरेदी करून टाकूया. यावरती स्वाती म्हणते, मम्मी मला असं वाटते तू जरा जास्तच घाई करतेस, साखरपुड्याच्या साड्या आधी साखरपुड्याच्याच होऊ दे की, त्यानंतर मग आपण लग्नाच्या साड्या घेऊया ना. यावरती आता इकडे इंदिरा सांगायला लागते, अगं उतावळेपणा मी नाही करत आहे, तू जरा हलगर्जीपणा करतेस, कळतंय का? साखरपुड्यानंतर सात आठ दिवसात लग्न आहे, मग दोनदा दोनदा साड्या खरेदीला कुठे जायचंय आपल्याला? असं म्हणत दोघींची साड्यांच्या खरेदीची आता गोष्ट चालू असताना मुक्ता इकडे थालीपीठ बनवून आणते आणि कोमल, हे घे खास तुझ्यासाठी थालीपीठ बनवले असं म्हणत कोमलला थालीपीठ देते. कोमल म्हणते, वाव वहिनी माझ्यासाठी आणि थालीपीठ. यावर ते मुक्ता म्हणते, अजूनही तुला काही खावंसं वाटत असेल तर तसं सांग. यावरती आता इकडे कोमल म्हणते, नाही नाही हे थालीपीठच खायची मला खूप इच्छा झाली होती आणि थालीपीठ खूप छान झाले, दादूस तू पण खा ना थालीपीठ. यावरती सागर आता म्हणायला लागतो, नाही नाही मला नको या थालीपीठ, कारण कसं आहे या सगळ्यामध्ये जर का मी थालीपीठ खात बसलो ना तर तुझ्या साखरपुड्याची तयारी कोण करणार? किती सारी कामं आहेत, किती सारी तयारी करायची आहे, तू निवांतपणे नवरीसारखी राहा, आमची मात्र धावपळ होणार आहे, ती धावपळ करायला कोण येणार आहे? असं म्हणत इकडे आता सागर थालीपीठ खात नाही आणि सगळी धावपळीची तयारी करत असतो. पण मुक्ताचं मात्र लक्ष नसतं. मुक्ता विचार करत असते, मिहीरला एकदा येऊ दे, मिहीर इकडे आला, त्याच्या हातामध्ये पुरावा आला की त्यानंतर गोष्टी काय होतील कशा होतील हे मला बघायला पाहिजे. इकडे इंदिरा सांगत असते, हो आपण ना साखरपुड्याला सुद्धा आता लोकांना साडी द्यायची आणि लग्नाला पण साडी द्यायची, पण मुक्ता म्हणते ते मला पटतंय, साखरपुड्याला आपण थोड्याच लोकांना बोलवूया, जवळच्याच लोकांना बोलवून आपण साखरपुडा करू, पण लग्नाला तसं नाही हं, लग्नाला भरपूर साऱ्या लोकांना बोलवू, भरपूर साऱ्या लोकांना बोलवून छानपैकी आपण साखरपुडा करायचा आणि त्यानंतर लग्न पण धूमधडाक्यात करायचं. मला मुक्ताचं म्हणणं सगळं पटलेलं आहे, मुक्ता जसं म्हणेल तसंच होईल असं म्हणत इंदिरा आता इकडे साखरपुड्याच्या गोष्टी करत असते, पण मुक्ताचं लक्षच नसतं. मुक्ता वाट पाहत असते ती म्हणजे इकडे आता मिहीरची. मिहीर वाट पाहत असते जेणेकरून मिहीर कसला तरी पुरावा घेऊन येईल, मग सगळ्यांच्या समोर आपण पुरावा दाखवू. पण तोपर्यंत इंद्रा म्हणते, काय ग मुक्ता, अगं कुठं लक्ष आहे तुझं, तुझ्याशी बोलते ना मी, तुला सांगते ना मी. मुक्ता म्हणते, हो हो बरोबर आहे, हो मम्मी, असं म्हणत मुक्ता होला हो करायला लागते. तोपर्यंत इकडे आता कोमल सांगायला लागते, माझी सुद्धा खरेदी काही राहिलेली आहे. इंद्रा म्हणते, तुला जे काय घ्यायचं ते सगळं घे, असं म्हणत आता इकडे कोळी कुटुंबाची लग्नाची गडबड चालू असते. तोपर्यंत आता इकडे इंद्रा सांगायला लागते, स्वाते आपल्याला लवकरात लवकर घरची सगळी साफसफाई करून घ्यायला पाहिजे. साखरपुड्याच्या आधी आपलं घर सगळं साफ झालं पाहिजे की नाही? साखरपुडा तर आपला घरी होईल ना, आणि त्यानंतर लग्न हॉलला होईल, पण घराची साफसफाई लवकरात लवकर करून घ्या. दोन दिवसाच्या आत सगळं उरकून झालं पाहिजे, घर सजवून झालं पाहिजे. असं आता इकडे इंद्राने म्हणायची खोटी मुक्ता आणि स्वातीला रूम साफ करायला सांगितल्यावरती लगेच सावनी आता येते. सावनीने आता फरशी पुसण्यासाठी पाणी आणि मॉप आणलेला असतो आणि या सगळ्यामध्ये सावनी आता लगेच लादी पुसायला घेते. सावनी म्हणते, मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही मला बाकी कोणती तयारी करून देणार नाही, बाकी कोणती साखरपुड्याची काही कामं तुम्हाला मी केलेली चालणार नाहीत, त्यामुळे मी असा विचार केलाय की या सगळ्यामध्ये साफसफाईची तरी सुद्धा कामं मला तुम्ही दिलीत तर बरं होईल. यावरती इंद्रा चिडते आणि कानाला, तुला कसलीही कामं करायची गरज नाहीये, आमच्या घरातली कामं आहेत ना, मग ती साफसफाईची असू दे किंवा अजून कसली असू दे, आमच्या घरातली कामं आम्ही करू, तू या सगळ्यामध्ये पडण्याची काही गरज नाहीये, ठेव ते पहिलं ठेव, आम्ही आमची कामं करू, असं म्हणत इंद्रा चिडलेली असते. चिडलेल्या इंद्राला पाहिल्यावरती स्वाती म्हणते, मम्मे अगं तुझं काय चाललंय, ती जर का कामं करत आहे तर तिला कामं करू दे ना, तू कशाला तिला आता कामं न करायला सांगती आहेस. एकतर कसं आहे ना, घरामधली कामं आता काही संपता संपत नाहीयेत आणि त्यात मम्मी तू ही कामं करू नको, अमक्याने ही कामं करू नको असं म्हणत तू आमची कामं वाढवती आहेस. जरा आम्हाला सुद्धा दुसरी कामं करता येतील ना, करू दे तिला. जर का कामच करायचं आहे तर तिला काम करू दे, तू तिला अडवू नकोस, तेवढीच आपल्याला मदत कर ग सावनी, तू कर. खरं सांगू का तर तू जी मदत करतेस ना त्या मदतीची खरंच आम्हाला गरज आहे, तू कर ही कामं, असं म्हणत इकडे आता स्वाती सावनीला कामाला लावते. पण इंद्राला सावनीने कोणत्याही बाबतीत इंटरफेअर केलेला अजिबात आवडत नसतो, त्यामुळे ती चिडत असते. सावनी म्हणते, ठीक आहे, तुम्ही बाकी मला कोणतीही कामं मानापानाची सांगू नका, पण हे तरी काम करू दे जेणेकरून मला या घरामध्ये काहीतरी काम मिळतंय याचा मला आनंद होईल, असं म्हणत सावनी आता लादी पुसण्याच्या निमित्ताने मिहीरची वाट पाहत असते. मिहीर आला की ते सगळे कागद त्या पाण्यात बुडतील आणि कागद नष्ट होतील, हा तिचा प्लॅन असतो. लादी पुसत असताना इकडे कोळी कुटुंबाची लग्नाची चर्चा चालू असते.
कशा साड्या घ्यायच्या, कुठून साड्या घ्यायच्या, किती आकडा होईल, कुणाला कितीची साडी, हे सगळं चालू असताना मिहीर तिकडे आता मुक्तासाठी ते एन्व्हलप घेऊन निघालेला असतो. इकडे तोपर्यंत हर्षवर्धन विचार करतो, नाही नाही, मी आत्तापर्यंत समजत होतो की ही मिहिका नाटक करते आहे, मिहिका प्रेग्नंट नाहीये, ही फक्त मला त्रास देण्यासाठी नाटक करते, पण आत्ता तर कन्फर्म झालंय की ही प्रेग्नंट आहे. नाही नाही, या सगळ्यामध्ये जर का ही खरोखरची प्रेग्नंट आहे तर माझ्यासाठी ही खूप धोक्याची घंटा आहे. म्हणजे मी ऑलरेडी मूर्ख बनलेलो आहे, मी मूर्ख बनून म्हणजे प्रेग्नंट एका बाईसोबतच लग्न केलंय. नाही नाही, हे असं शक्य होणार नाही. मला कुणी आत्तापर्यंत फसवणारं भेटलं नाहीये, पण या मुलीने माझी शुद्ध फसवणूक केली. पण या फसवणुकीचं काय करायचं हे मला चांगलं माहिती आहे. मी आधी काही करू शकलो नसलो तरी सुद्धा आत्ता आत्ता या सगळ्यामध्ये मी नक्कीच सगळं करू शकतो. या सगळ्यामध्ये मी हिचं हिचं बाळाला आता या जगात येऊ देणार नाही असं म्हणत त्याच्या डोक्यात काहीतरी प्लॅन असतो. या प्लॅननुसार आता मात्र हर्ष जे वरण भात तिकडे टेबलावरती काढून ठेवलेलं असतं मिहिकासाठी, त्या वरण भाताच्या मध्ये कसलं तरी औषध टाकतो, जेणेकरून आता मिहिकाला त्रास होईल, मिहिकाचं काहीतरी प्रॉब्लेमॅटिक होईल, हा त्याचा पूर्णपणे विचार असतो. आणि त्यासाठी जिथे मिहिकाचं जेवण काढून ठेवलेलं आहे त्या जेवणाच्या वरणामध्ये त्या वरणामध्ये तो आता आपल्याकडे असलेल्या ड्रॉपमधलं औषध टाकून देतो आणि आता मिहिकाच्या येण्याची वाट पाहत बसतो, जेणेकरून मिहिका येईल, ते जेवण जेवेल आणि ते जेवण जेवल्यावरती मिहिकाला त्रास होईल किंवा मिहिकाचं काहीतरी प्रॉब्लेमॅटिक होईल असा तो विचार करत असतो. तोपर्यंत मिहिका तिकडे येते. मिहिका इकडे येते आणि तिने आता टेबलवरती असलेलं वरण भात पाहिलेलं असतं. मिहिका संतोषला सांगायला लागते, संतोष अरे भाजी होण्यासाठी जरा वेळ आहे ना, आणि सध्या मला भाजी खाण्याची इच्छा पण नाहीये, तर एक काम कर, मला ना भाजी नको, मी फक्त वरण भातच सध्या खाते, भाजी आत्ता सध्या तरी बनवू नको. असं म्हणत मिहिका ज्या वरणामध्ये इकडे आता हर्षने काही टाकलेलं असतं तेच वरण खाण्यासाठी उचलते आणि आता ते वरण खाण्यासाठी ज्या वेळेला ती उचलते त्याच वेळेला तिला अचानकपणे असं उलटीचं सेन्सेशन व्हायला लागतं आणि इकडे आता पूर्णपणे हर्षचा डाव फसतो. जे आता जेवण तिने खायला पाहिजे ते जेवण तिच्या पोटातच जात नाही आणि या सगळ्यामध्ये तिला आता उलटीचं सेन्सेशन होतं, त्यामुळे जेवण अर्धवट टाकून ती निघून जाते आणि इकडे हर्षचा डाव पूर्णपणे फसतो. हर्ष विचार करतो, म्हणजे आता मी काय करायला गेलो होतो आणि काय झालं, पण ठीक आहे, मी काही हार मानणाऱ्यातलं नाहीये. आत्ता जरी या मिहिकाने त्यातलं काही खाल्लं नसलं तरी ही एकच वेळ थोडी येणार आहे की मला या सगळ्यामध्ये तिला त्रास देण्याची किंवा तिचं बाळाला हे करण्याची माझ्याकडे अजून सुद्धा संधी येतील आणि मी काही हार मानणाऱ्यातला नाहीये. मी या सगळ्यामध्ये हार काही मानणार नाही. मी तिच्या तिला या सगळ्यामध्ये प्रयत्न करतच राहणार की माझी जी फसवणूक झाली त्याला मी कुठेतरी रिपेअर करेन. असं म्हणत ही संधी जरी चुकली तरी पुढच्या येणाऱ्या संधी मी कधीही हुकवू देणार नाही असा हर्षवर्धन विचार करतो आणि आता ती गोष्ट तिथेच थांबते. तोपर्यंत इकडे आता दोघी जणी म्हणजे आता स्वाती आणि इंद्रा या दोघींच्या गप्पा टप्पा चालू असतात साखरपुड्याच्या आणि मुक्ता वाट पाहत असते मिहीरची. मुक्ता वाट पाहते आणि विचार करते एकदा का मिहीर इकडे पुरावा घेऊन आला की सगळ्या घरच्यांच्या समोर पुरावा मांडेल, त्यानंतर घरच्यांना खूपच वाईट वाटेल ही गोष्ट माहिती आहे मला, पण माझा सुद्धा नाईलाज आहे असं म्हणत मुक्ता मिहीरची वाट पाहत असते. तोपर्यंत मिहीर येतो मिहीर येतो आणि आता इकडे सावनीने जे काही पाण्याची दलदल करून ठेवलेली असते त्या दलदलीवरून त्याचा पाय घसरतो. पाय घसरल्यावरती तो फरशीवरती धाडकन पडतो. फरशीवरती पडल्यावरती त्याच्या हातामध्ये असलेलं ते एन्व्हलप इकडे आता सावनीचे जी बादली असते पाण्याची बादली, त्या बादलीमध्ये ते पडतं, म्हणजे त्याच्यामध्ये साबण पण असतो आणि बरोबर एन्व्हलप पाण्यात पडतं. मुक्ता हे पाहते आणि मुक्ताच्या पायाखालची जमीनच हादरते. काय घडलं हे सगळं? म्हणजे मिहीरने इतकी मेहनत करून जे काही जमवून आणलं होतं किंवा जे काही घरच्यांच्या समोर दाखवायचं होतं ते नेमकं ह्या पाण्यात पडलं. सगळ्यांचं लक्ष मिहीरकडे असतं. मिहीर काय झालं, मिहीर काय झालं म्हणून सगळे मिहीरला वाचवण्याचा प्रयत्न करतात. तोपर्यंत इकडे मुक्ता मात्र पाण्यामध्ये पडलेलं ते एन्व्हलप काढते. ते एन्व्हलप काढून ती पाहायला लागते आणि आता इकडे सागर म्हणतो काय झालं, कसलं आहे हे एन्व्हलप? सागरचं लक्ष मुक्ताकडे जातं. त्यावरती मुक्ता म्हणते काही नाही अहो, माझ्या एका पेशंटचे रिपोर्ट आहेत जे मी मिहीरला आणायला सांगितले होते. यावरती सागर म्हणतो पण हे तर ओले झाले ना. मुक्ता म्हणते तेच तर, बघते आता मी याच्यामध्ये काही दिसतंय का. यावरती आता सगळेजण मिहीरला म्हणतात मिहीर तुला लागलंय का? मिहीर म्हणतो नाही नाही, लागलं वगैरे काहीच नाहीये. सावनी विचार करते वा वा वा, नशीब सुद्धा माझी साथ इतकं काही देत आहे की या सगळ्यामध्ये बरोबर पाण्याच्या बादलीत ती पावती पडलेली आहे आणि माझं काम झालेलं आहे असं म्हणत सावनी बिनधास्त होते. तोपर्यंत मुक्ता सांगते तुम्ही काळजी करू नका, मी या सगळ्यामध्ये बघते, दुसरं काही मिळालं तर म्हणजे हे रिपोर्ट डुप्लिकेट दुसरे मिळाले तर मी बघते, तुम्ही चिंता करू नका असं म्हणत मुक्ता आता मिहीरकडे पाहते. मिहीरचा चेहरा पडलेला असतो, ज्याच्यासाठी इतका प्रयत्न केला, जितका अट्टापिटा केला आणि ती गोष्ट पूर्णपणे एका क्षणात उद्ध्वस्त झाली. ती पावती मिळवण्यासाठी मिहीरने केलेलं कष्ट त्याला दिसतात आणि त्याचा आता चेहरा उतरतो. इंद्रा म्हणते बघ बघ मिहीरला कुठे लागले का बघ, त्याला औषध पाणी काय करायचं ते बघ. यावरती मिहीर म्हणतो नाही नाही मला काही लागले नाहीये. स्वाती म्हणते तू एक काम कर बरं, तू दादूसच्या खोलीत चल, मी तुला दादूसचे कपडे देते, तुझे कपडे सुद्धा ओले झालेत ना, ते कपडे तू बदलून घे असं म्हणत स्वाती आता मिहीरला कपडे बदलायला सांगत असते. तर मिहीर म्हणतो नको नको, मला कपडे पण नको आणि काही नको, मी ठीक आहे असं म्हटल्यावरती इकडे आता सावनी खूप खुश होते आणि मिहीर जास्त शहाणपणा करत या मुक्ताच्या नादी लागला होतास ना, या सगळ्यामध्ये तुला आता कसा धडा मिळतोय ते बघ. कोणतीही चाल तुमची जोपर्यंत मी या घरात आहे तोपर्यंत मी काही यशस्वी होऊ देणार नाही, असं म्हणत इकडे आता सावनी खुश होत असते आणि स्वतःवरतीच खूप आता फुशारक्या मारत असते. तोपर्यंत इकडे आता मिहीर आणि त्यासोबत लकी हे दोघं जण मुक्ताकडे येतात आणि सॉरी मुक्ता वहिनी, खरंच म्हणजे हे पेपर आपल्यासाठी किती महत्त्वाचे होते आपल्याला माहिती आहे ना, पण हे सगळं माझ्यामुळे घडलं. लकी म्हणतो, मिहीर तू मुद्दामहून केलंयस का? अरे चुकून हे सगळं घडलंय ना. पण मुक्ता मात्र त्या सगळ्यामध्ये पेपरमध्ये नक्की काय आहे, कुठे काही खाचाखोचा मिळतायत का, काही पुरावा मिळतोय का, हे सगळं आता मुक्ता पाहत असते. तोपर्यंत मुक्ता आता ते पेपर घेऊन मिहीरकडे येते. मिहीर हे बघ, हे तर कोणतं तरी मॅरेज सर्टिफिकेट आहे आणि इकडे आहे ना, इकडे ही साईन आहे अभिषेकची आणि त्यानंतर इकडे कोणाची तरी साईन आहे बघ, ही साईन नक्कीच त्याच्या बायकोची असू शकते. ए वरून इनिशियल आहे, त्याच्या बायकोचं नाव ए आहे, असं म्हणत आता मात्र मुक्ता ते सर्टिफिकेट घेते आणि आता ह्याच्यामध्ये अजून काय करता येईल, कशा पद्धतीने सत्य समोर आणता येईल असा सगळ्यांचा विचार चालू असतो. त्याच वेळेला मग मिहीर म्हणतो, मी ना मी त्या ह्याला पाहिलेलं आहे, कोण, तो पुजारी, त्या पुजाऱ्याला जाऊन भेटूया का, त्याला आपण बोलूया की जे काही खरं आहे ते सांग, त्याला आपण धमकवूया. यावरती मुक्ता म्हणते, आपण जर का त्याला धमकवलं ना तर तो इकडे ज्या वेळेला येईल ना तेव्हा तो बोलेल की यांनी मला जास्त पैसे दिले, मला धमकवलं आणि खोटं बोलायला सांगितलं, आपल्या बाजूने पूर्णपणे काहीही नाहीये. आज जर का आपण त्याला हे असं केलं तर आपणच घरच्यांच्या समोर उगाचच खोट्यात पडू. यावरती आता इकडे लकी चिडतो आणि हा नालायक माणूस माझ्या बहिणीला असं फसवतोय आणि आपण गप्प बसायचं कारण घरच्यांचा विश्वास नाहीये म्हणून, नाही नाही मी तर त्याला आता असं म्हणत लकी चिडतो आणि आता इकडे अभिषेकला मारण्यासाठी निघतो, पण त्याच वेळेला त्याला मुक्ता आणि मिहीर गप्प करतात. अशा पद्धतीने आपल्याला काहीही करता येणार नाही, आपण हे सगळं थांबवू शकतो पण हे असं चिडून आरडून ओरडून नाही, असं म्हणत मुक्ता आता मिहीरला थांबवते, लकीला सुद्धा थांबवते आणि मुक्ता आता विचार करते काहीतरी वेगळी युक्ती करायला पाहिजे, पण काय युक्ती करायची, काय युक्ती करायची, त्या पुजाऱ्याला भेटणं म्हणजे सपशेल चुकीचं आहे. तो जर का त्याने त्याच्याकडून पैसे घेतलेले आहेत तर तो आपल्या बाजूने कधीच काही बोलणार नाही, ही पण गोष्ट तितकीच खरी आहे. असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये विचार करत असते की पुढे काय करता येईल, काय नाही करता येणार. तोपर्यंत इकडे आता सावनी येते आणि आता अभिषेकला फटाफट दोन थोबाडीत देते आणि काय मूर्ख माणूस आहेस का तू, अरे जरा तरी अक्कल आहे का, मी तुला किती सांगण्याचा प्रयत्न केला होता की ती मुक्ता खूप हुशार आहे, ती मुक्ता या कोळी कुटुंबासारखी नाहीये.
कोळी कुटुंबातील लोकांना असं मूर्ख बनवणं सोपं आहे, पण पण मुक्ताला मूर्ख बनवणं सोपं नाहीये. आणि तुला सांगितलंय की तुझ्या बायकोला जरा आता लांब ठेव, लांब ठेव, पण नाही, तुझ्या बायकोला तुला मिरवायचंय, बायको बायको करत बसायचंय. अरे तुला अक्कल नाहीये का मूर्ख माणसा? अरे लोक ना लग्न झाल्यावरती सुद्धा अगदी बॅचलरचं लाईफ जगत असतात. दोन दोन मुलं झाली तरी अगदी बॅचलर आहे म्हणून धडधडीत सांगतात, बायकोला लांब ठेवतात. आणि तुझं तुझं काय चाललंय? तू मात्र कबुतरासारखा ते बायकोच्याच पुढे मागे पुढे मागे पुढे मागे करत बस. मूर्ख आहेस तू, मूर्ख एक नंबरचा. अरे जर का आत्ता हे मॅरेज सर्टिफिकेट त्यांच्यासमोर आलं असतं तर? आणि आज तुला मी सांगितलं होतं ना की तुझ्या बायकोला तुझ्या बायकोला माहेरी पाठवून दे. त्यावरती इकडे आता अभिषेक सांगायला लागतो, मी खरं सांगू का, ज्या फ्लॅटमध्ये मी राहतोय ना त्या फ्लॅटमध्ये सुद्धा मी तिला बायको म्हणून कुणासोबत इंट्रोड्यूस नाही केलेलं आहे. म्हणजे ती माझी एक मैत्रीण आहे. फार फार तर लोकांना वाटू शकतं की आम्ही चांगले बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड आहोत, पण त्या पलीकडे आमचं लग्न झालंय असा कोणताही पुरावा कुणाचकडे नाही आहे. फक्त ज्या ज्या आता यांच्याकडे आम्ही लग्न करण्यासाठी रजिस्ट्रेशन करण्यासाठी गेलो होतो ते म्हणजे ते गुरुजी, त्या गुरुजींना मी मॅनेज केलं आणि तिथली ओरिजिनल पावती घेतली होती. पण मला ना त्या पावतीचं जरा टेन्शन आले, काय झालं? यावरती आता इकडे सावनी म्हणते, अरे येडा झालास काय तू मूर्ख माणसा, मी ते पूर्णपणे पावतीचं केलंय काम करायचं ते, पण जर ती पावती मुक्ताच्या किंवा घरच्यांच्या हातात पडली असती तुझा बदला झाला असता का पूर्ण? जरा तरी स्वतःची अक्कल वापर. पण नाही, जरा बॅचलर लाईफ जग, पण नाही, आपल्याला मात्र आता लग्न झाल्यासारखंच वागायचं आहे, बायकोच्या पुढे मागे करायचं आहे, बायकोला घेऊन मिरवायचं आहे, चार चौघात बायकोला दाखवायचं आहे आणि स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घ्यायचा आहे. अरे मूर्खा, कधी सुधारशील तू? असं म्हणत सावनी खूप चिडलेली असते. आता ती अभिषेकला अद्वा तद्वा बोलत असते आणि ती सांगते, फायनली मी तुला एक गोष्ट सांगते, यापुढे पुन्हा कोणत्या प्रकारची चूक करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. दरवेळेला या सगळ्यामध्ये मी काही तुला वाचवायला येणार नाही, दरवेळेला तू चुका करणार मी सावरणार असं काही होणार नाही यापुढे. यापुढे आता या सगळ्यामध्ये जर का माझ्या पद्धतीने वागला नाहीस तर मात्र गाठ माझ्याशी आहे. आता लग्न होईपर्यंत, साखरपुडा झाल्यानंतर लग्न होईपर्यंत जर तुझी ती बायको तुझ्यासोबत कुठे फिरताना दिसली तर मात्र माझ्याकडून जो खून होईल ना तो तुझाच होईल, लक्षात ठेव. असं म्हणत सावनीने आता इकडे अभिषेकला बरोबर सगळ्या इन्स्ट्रक्शन देऊन याच्यामध्ये आता कोणताही हलगर्जीपणा करू नको असं सांगितलेलं असतं. मला मिळ भेटू नकोस, बायकोला घेऊन येऊ नकोस. ज्याप्रमाणे कोमलला इम्प्रेस कर केलेलं आहेस तसंच इम्प्रेस करून ठेव असं म्हणत इकडे आता सावनी इन्स्ट्रक्शन देत असते. तोपर्यंत मुक्ता आता इकडे घरी असते आणि तिच्या डोक्यातून विचार काही जाता जात नसतात. ती या सगळ्यामध्ये आता मात्र देण्याघेण्याचे जे गिफ्ट्स असतात ते सगळे गिफ्ट्स लिहित असते किंवा डेकोरेशन करत असते. त्यावेळेला तिकडे आता कोमल येते. कोमल आल्यावरती मुक्ता म्हणते कसं आहे ना, म्हणजे आता या सगळ्यामध्ये एका घरून दुसऱ्या घरामध्ये गिफ्ट जातात, अत्तर जातं, फु गुलाबाची फुलं जातात किंवा माळा जातात, हे सगळं ना म्हणजे रीतीभाती आहेत. खरं तर असतं की मनाचं मनाशी जोडलेलं नातं. जर मुलगा आणि मुलगी एकमेकांच्या मनाशी जोडले गेले असतील ना तर एकमेकांच्या मनाशी जोडले गेल्यानंतर मग कोणत्याही फॉर्मॅलिटीची काहीच गरज उरत नाहीये. म प्रेमाचं मनाचं हे नातं सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि तेच नातं जपणं ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. यावरती कोमल सांगते जसं माझं आणि अभिषेकचं नातं आहे तसं ना वहिनी खरंच मी आणि अभिषेक हे कोणत्याही रीतीभातीचे आता काही मोहताज नाही आहोत. आम्हाला दोघांना एकमेकांवरती प्रेम आहे आणि आम्ही दोघंजण ते प्रेम आता व्यक्त करतो. असं म्हटल्यावर ती मुक्ता विचार करते काय करू काय करू, या सगळ्यामध्ये मी कोमलला कसं काय बोलू. त्यावरती ती कोमलला आता सांगायला लागते आणि ती कोमलला बोलायला लागते, हे बघ कोमल, मी तुला जे काही सांगते ते ऐक. या सगळ्यामध्ये तुझं लग्न झालं किंवा काहीही घडलं तरी आम्ही तुझी माणसं आहोत, आम्ही तुझी माणसं आहोत हे तू अजिबात विसरू नकोस. या सगळ्यामध्ये आम्ही तुला नेहमी सपोर्ट करू. तुला ज्या ज्या वेळेला गरज पडेल, ज्या ज्या वेळेला सध्या तुला तरी ज्या ज्या गोष्टींची गरज लागेल त्या त्या वेळेला तू आम्हाला आवाज दे. परकेपणा कधीच मानून घेऊ नकोस. जेव्हा कधी तुला परकेपणाची भावना होईल तेव्हा मनातून ही गोष्ट काढून टाक की ही माझी माणसं आहेत, हीच माझी माणसं मला उपयोगाला येणार. त्यामुळे कधीही मागे वळून पाहिलंस तर आम्ही तुझ्या पाठीशी असू. काहीही घडलं तरी आम्ही तुझी साथ सोडणार नाही. तू आमच्याकडे मदतीची अपेक्षा करू शकतेस. असं म्हणत आता इकडे मुक्ता कोमलला छानपणे लग्नाचं नातं, प्रेमाचं नातं समजवत असताना कोमल म्हणते, वहिनी तुझं लग्न ठरलं तेव्हा पण तुला असं वाटत होतं का? मुक्ता म्हणते, माझीच कंडिशन वेगळी होती. मी फक्त सईचा विचार करत होते. सईच्या सोबत मला लाईफ लाईफ काढायचं होतं, पण त्यानंतर तुझ्या दादूसच्या प्रेमात पडले आणि गोष्टी सुरळीत झाल्या. इकडे आता साखरपुड्याची तयारी होत असताना मुक्ताला एक युक्ती सुचते. मुक्ता सांगते, आपण एक काम करूया, या सगळ्यामध्ये सोशल मीडियावरती आपण आता फोटो टाकायचे आहेत. सोशल मीडियावरती कोमल आणि अभिषेक यांच्या लग्नाची अनाऊन्समेंट करायची. असं म्हटल्यावरती सावनी हादरते. त्यावरती इकडे आता मिहीर म्हणायला लागतो, वहिनी अगं जे लग्न करायचंच नाही त्याची सोशल मीडियावरती अनाऊन्समेंट. मुक्ता म्हणते, ही अनाऊन्समेंट ज्या वेळेला त्याची खरी बायको बघेल, त्याची खरी बायको बघेल आणि ती हा साखरपुडा मोडायला येईल, हेच आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पुरावा असणार आहे. मुक्ताने खेळी खेळलेली असते.
सोशल मीडियावरती एंगेजमेंटची आता मात्र अनाऊन्समेंट केल्यावरती आता अभिषेकची बायको इकडे आल्यावरती सगळं भांडं कसं फुटणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.